पुढची बातमी दिल्लीतून आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट ही अत्यंत महत्त्वाची घटना मानली जाते. जगजाहीर करून सैन्याला मुभा देणं हे महत्त्वाचं पाऊल आहे. कारगिल प्रमाणे या युद्धात सैन्याचे हात बांधलेले नसतील, त्यामुळे यावेळेला काहीतरी ऐतिहासिक घडामोड होणार इतकं नक्की आहे. भारताच्या युद्ध रणनीतीवर निवृत्त मेजर जनरल अनिल बाम यांची ही माहिती आहे. या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात पराग यांच्याकडून.
बैठका होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काल बैठका झाल्या आणि सं सैन्याला पूर्णतः मुभा देण्यात आली आहे. तसेच सरसंघचालक मोहनजी यांच्यासोबत सुद्धा बैठक झाली. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सेवानिवृत्त मेजर जनरल अनिल बाम सर आहे. अनिल बाम सरांकडून जाणून घेऊ का कशा पद्धतीने भारताची तयारी असावी.
ही एक खूप हाय लेवलची मीटिंग होती आणि ह्याच्यामध्ये जसं तुम्ही म्हणाले की सैन्याला पूर्ण मुभा दिली आहे, म्हणजे फ्री हँड दिला आहे, असं पूर्णपणे स्वातंत्र्य देणं आणि ते जग जाहीर करून बोलणं ही खूप मोठी गोष्ट आहे. हे सैन्याला सांगणं की तुम्हाला you are at free will, free hand दिला आहे की तुम्हाला जसं कारवाई करायची तशी कारवाई करा. सरसंघचालक आणि पंतप्रधानांची भेट हे एक खूप रेअर ऑकेजन आहे. सरसंघचालक प्रधानमंत्रींना भेटायला जाणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. प्रधानमंत्री सरसंघचालकांना भेटायला येणं ही एवढी मोठी गोष्ट नाही आहे जितकी की सरसंघचालक प्रधानमंत्रीला भेटायला जाणं. आणि ही भेट इमिजिएटली तिन्ही चीफ लोकांची भेट झाल्यानंतर झालेली आहे आणि ही भेट अशी अकस्मात होत नाही. पाकिस्तानचं सैन्य कम्प्लिटली डिसइंटिग्रेटेड आहे. त्यांचा जो मोराल आणि त्यांचं जे लेवल ऑफ ट्रेनिंग आहे हे खूपच पुअर आहे. ह्यावेळा जे कारवाई होईल इतिहासामध्ये जरूर नोंद होईल आणि जसं म्हणतात will be written in golden letters. इतिहास कायम राहील आणि दर्शवेल की पाकिस्तान काय होता आणि आता काय राहिला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobale, Saam T V news, Nagpur.